मात्र एक महत्त्वाचा अजून प्रश्न की ज्यांना दमा आहे, ज्यांना ही एलर्जिक सर्दी आहे, त्यांनी औषधोपचार कसे करावेत, कोणत्या औषधी घ्याव्यात?
सगळ्यात प्रथम मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगेन की ज्या रुग्णांना दमा आहे किंवा जुनाट सर्दीचा त्रास आहे किंवा जुनाट खोकल्याचा त्रास आहे किंवा ज्या रुग्णांना बालदमा आहे किंवा ज्यांच्या मुलांना बालदमा आहे, अशा रुग्णांनी आपल्या विजयी भव आयुर्वेदच्या पुण्यातील असेल, नेवरीतील असेल किंवा मुंबईतील असेल शाखेमध्ये व्हिजिट करावी. अन्यथा कोणत्याही आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या माध्यमातून त्यांनी उपचार चालू करावेत. काही गोष्टी आपण घरात देखील करू शकतो. म्हणजे ज्या रुग्णांना दमा आहे तर अशा रुग्णांनी जवस आहे किंवा ज्याला पुण्यामध्ये अळशी म्हटलं जातं ते मिक्सरमध्ये बारीक करून त्याचं जर पिठल्यासारखं आपण शिजवलं आणि शिजवून त्याचा जर छातीवरती लेप लावला, असं सलग 5 दिवस जर केलं, त्या रुग्णाने छातीवरती लेप लावून रात्रभर झोपावं, त्याचा कफ पातळ होऊन दमा कमी व्हायला मदत होते. दुसरा एक प्रकार आपण घरगुती करू शकतो की ज्याच्यामध्ये नॉर्मली प्रतिशाय नस्य नावाचा एक आयुर्वेदामध्ये औषध आहे. ते जर आपण ज्यांना जुनाट सर्दीचा त्रास होतोय किंवा ज्यांचं नाकातील हाड वाढलेलं आहे अशा रुग्णांनी आंबे हळदीचा लेप नाकावरती लावावा आणि प्रतिशाय नस्य जर आपण नाकामध्ये सोडलं 2-2 थेंब तर त्यांना जुनाट सर्दीचा त्रास कमी व्हायला सुद्धा मदत होईल. या रुग्णांनी सगळ्यात पहिल्यांदा केळ खाणं असेल, आईस्क्रीम खाणं असेल, दही खाणं असेल हे पूर्णपणे बंद करावं की ज्याच्यामुळं किंवा मासे जरी जास्त प्रमाणात खात असतील किंवा बहुतांश मंडळी भाताचं जास्त प्रमाणात सेवन करतात तर अशा रुग्णांनी सुद्धा ह्या जर गोष्टीचा परिहार केला म्हणजे बंद केला तर निश्चितच खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा दमा कमी होईल. श्वासकुटार रस असेल, लक्ष्मीविलास रस असेल, महालक्ष्मीविलास रस असेल, महासुदर्शन काढा असेल, ही जी औषधं आहेत ही औषधं जर आपण आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या माध्यमातून जर घेतली तर निश्चितच खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचा दमा कमी होईल, जुनाट सर्दी कमी होईल आणि रुग्णांना विदाऊट औषधाचं किंवा विना पंपाचं आयुष्य पुढचं जगता येईल.
अगदी सर. सर, खरं तर त्वचा विकारांवर यशस्वी उपचार करणे यात तुमचा हातखंडा आहे. तसंच.